भर पावसात भिजत उभे असलेल्या तरुणास विचारले, नुसताच भिजतो कशाला? तो उत्तरला, तिकडे साहेब. त्याच्या डाव्या बाजूला जमिनीकडे बोट दाखवत तो म्हणाला, इथे मोठी पाईपलाईन आहे, तिचं झाकण निघलं आहे. तो त्या मेन हॉलमध्ये कोणी पडू नये म्हणून तिथे उभा होता. रस्त्याखालचा पाईप पूर्ण भरला असावा, अन्यथा पाणी चक्राकार आत घुसताना दिसले असते. फुटभर उंचीचे पाणी वरून वेगाने जात होते. पायी चालणाऱ्या वा दुचाकीवरून जाणाऱ्या कोणाला जाणवलेही नसते की खाली खोल सांडपाण्याचा पाईप आहे. मी अवाक झालो. कोण होता हा? कोणासाठी हा असा पाण्यात उभा राहिलाय? मी भर पावसात खाली उतरलो. त्याला म्हटले, खूप छान भाऊ. तो फक्त कसनुसं हसला आणि म्हणाला, इथे कोणी पडलं नाही पाहिजे, नीट करायला लोक येत असतील. कधीपासून उभा आहेस तू? 2 वाजल्यापासूनच. घड्याळात 5 वाजले होते. 3 तास तसेच उभे राहून याला भूक लागली असणार. दुर्दैवाने माझ्याकडे काहीच नव्हते. सगळी दुकानेही बंद. हा भूक लागल्यामुळे जागा सोडेल असे काहीच चिन्ह नव्हते. कुठल्या प्रेरणेने तो हे करत होता? त्या घाण गुडघाभर उंचीच्या पाण्यात उभे राहून तो 3 तासापासून कोणाला वाचवत होता आणि का? 2 वाजल्यापासून त्याने कित्येक जणांना वाचवले असणार. कोणाला त्याची जाणीवही नव्हती. खुद्द याला तरी त्याची कुठे पर्वा होती? तेवढ्यात तिथे एक गाडी आली. ते पाईपलाईन दुरुस्त करायला आले होते. ही अशी छोटी छोटी माणसे हे जग सुंदर करून जातात. मागच्या डिसेंबरमध्ये दादरला फुटपाथवर एक आंधळा म्हातारा कालनिर्णय विकत बसलेला दिसला. दुकानातून घेण्याऐवजी त्याच्याकडून घेतलेले काय वाईट, असा विचार करून थबकलो. केवढ्याला कालनिर्णय काका? फक्त 32 रुपये साहेब, केविलवाणे तो म्हणाला. सकाळपासून एकही विकले गेलेले दिसत नव्हते. मी एक घेतले. 50ची नोट होती. ती त्याला दिली. हाताने चाचपडत तो नीट नोट तपासत होता की अचानक उंची कपडे घातलेला साठीतला एक देखणा गृहस्थ खाली वाकला. कितने का है ये? 32 रुपया.
कितने हैं? 14 रहेंगे साहब. ज्याला मराठी येत नाही असा हा माणूस मराठीतले कालनिर्णय कशासाठी विकत घेतोय? त्या माणसाने खिशातून 450 रुपये काढून त्याला दिले आणि ते सगळे कालनिर्णय बखोटीला मारले. मी आश्चर्यचकित. छापील किमतीत विकत घेतोय म्हणजे पुनर्विक्रीसाठी निश्चितच घेत नाहीये. तसाही कपड्यांवरूनही हा असले किरकोळ धंदा करणाऱ्यातला वाटत नव्हता. तो गृहस्थ थोडा पुढे गेला असेल. मला राहवलेच नाही. मी थांबवून त्यांना विचारलेच. हे मूळचे लखनौचे महोदय एअर इंडियातल्या मोठ्या पदावरून नुकतेच निवृत्त झाले होते. शिवाजी पार्कात स्वतःचे घर होते. एकुलता एक मुलगा अमेरिकेत स्थायिक झाला होता. लठ्ठ पेन्शन येत होती. वो बेचारा 15 कालनिर्णय बेच के कितना कमाता होगा? 100, 150. वैसे भी बेचारे को 100 रुपए के लिए दिन भर ऐसे ही धूप में बैठना पड़ता था. मैंने उसका काम थोड़ा हल्का कर दिया, बस इतना ही. मला काही बोलणे सुचले नाही. पण एवढ्या 14 कालनिर्णयांचे तो काय करणार होता? सोसायटी में बहुत मराठी फ्रेंड्स है, उनको बांट दूंगा. मी दिग्धमूढ. तू एक मिनिट लेट आता तो तुझे फोकट में दे देता. मला डोळा मारत हसत तो लखनवी देवदूत रस्ता पार करून गेला सुद्धा. माणुसकी याहून काय वेगळी असते? मुंबईत रस्त्यावर चहा विकणारे लाखो चायवाले आहेत. सकाळी चहा बनवल्यावर पहिला कपभर चहा ते रस्त्यावर फेकतात. दिवसाचा पहिला चहा रस्त्यावर न फेकता भिकाऱ्याला पाजणारा बांद्र्याचा एक चायवाला मला माहीत आहे. सकाळी सकाळी भिकारी आलाच नाही तर एका भांड्यात तेवढा चहा बाजूला काढून धंद्याला सुरुवात करतो. त्याने त्याचा अजून धंदा होतो असं त्याचं मत होतं. डोळे उघडून पाहिले तर असे असंख्य अज्ञात देवदूत आपल्याला ठाई ठाई आढळतात, पण आपली नजरच मेलेली असते. परवा थायलंडमध्ये गुहेत अडकलेल्या मुलांना बाहेर काढण्यासाठी हजारो अनामिक हात मदतीस आले. गुहेतले पाणी पंपाने बाहेर काढावे लागले. ते पाणी कुठे फेकले? ज्याच्या शेतात ते पाणी फेकावे लागले त्या शेतातले 3 एकरातले उभे पीक या पाण्याने अक्षरशः वाहून गेले. एका छोट्या शेतकऱ्यासाठी हे प्रचंड नुकसान. एका पत्रकाराने त्या शेतकऱ्याला या नुकसानाविषयी खोदून खोदून विचारले. नुकसानीचे काय एवढं? मुले वाचली ना, पेरणी परत करता येईल. मुलांचे प्राण परत आणता आले असते का? हे उत्तर ऐकून डोळ्यात पाणी आलं.
हे जग सुंदर आहे. ते सुंदर करणारे अनामिक देवदूत आजही या जगात आहेत आणि राहतीलही. फक्त तो तिरस्काराचा, आत्मकेंद्रित स्वार्थाच्या काळ्या काचांचा गॉगल डोळ्यांवरून काढला पाहिजे.